नमस्कार. ज्येष्ठ विचारवंत पन्नालाल सुराणा अनंतात विलीन. पन्नालाल सुराणा यांचा देह शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाकडे सुपूर्द. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे या गीताने पन्नालाल सुराणा यांना अखेरचा निरोप देण्यात आला. ज्येष्ठ समाजवादी विचारवंत भाई पन्नालाल सुराणा यांनी देहदानाचा संकल्प केल्यामुळे बुधवारी त्यांचा देह शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाकडे सुपूर्द करण्यात आला. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांनी खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे हे गीत जड अंतकरणाने सादर करत पन्नालाल भाऊंना अखेरचा निरोप दिला. कार्यकर्त्यांमध्ये भाऊ म्हणून परिचित असलेले पन्नालाल सुराणा यांनी आपले संपूर्ण जीवन समाजातील शेतकरी, कष्टकरी व उपेक्षित वर्गासाठी वाहून घेतले होते. अशा या महान नेत्याची मंगळवारी रात्री प्राणज्योत मावळली. त्यांच्या संकल्पानुसार येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात काल बुधवारी एक वाजता देहदानाची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. तत्पूर्वी पन्नालाल सुराणा यांच्या पार्थिव देहाचे कुटुंबीय, नातेवाईक, कार्यकर्ते आणि नागरिकांनी दर्शन घेऊन श्रद्धांजली वाहिली. यावेळी पन्नालाल सुराणा यांचे पुत्र प्रभास, कन्या आरती आणि रोहित, नीरजा, तन्मय, मंजिरी आदी नातवंडे देखील या प्रसंगी उपस्थित होते. महात्मा गांधी, साने गुरुजी, राम मनोहर लोहिया यांच्या विचारानुसार पन्नालाल सुराणा यांनी आपले संपूर्ण जीवन समाजातील उपेक्षित वर्गासाठी वाहून घेतले होते. शेतकरी, कष्टकऱ्यांसाठी चळवळ उभी करून त्यांच्यासाठी प्रसंगी तुरुंगवासही त्यांनी भोगला होता. कर्मयोगी अप्पासाहेब काडादी, रंगाअण्णा वैद्य यांच्यासोबत त्यांचे सलोख्याचे संबंध होते. अशा शब्दात धर्मराज काडादी यांनी यावेळी त्यांना श्रद्धांजली वाहिली. प्रख्यात समाजवादी नेते, विचारवंत तथा लेखक पन्नालाल सुराणा यांच्या निधनाची बातमी अतिशय दुःखद असून आचार्य विनोबा भावे, जयप्रकाश नारायण, एस एम जोशी, ग प्र प्रधान यांचा त्यांना सहवास लाभला होता. पन्नालाल सुराणा यांनी आयुष्यभर लोकशाही, धर्मनिरपेक्ष व समाजवादी तत्वांचा पुरस्कार केला. तसेच गाव खेड्यातील जनतेच्या न्याय हक्कासाठी लढा देत संप मोर्चे काढले. तुरुंगवास देखील त्यांनी भोगला. या व्यतिरिक्त भूकंपग्रस्त अनाथ मुलांसाठी नळदुर्ग येथे आपलं घर त्यांनी उभं केलं. त्यांच्या नावावर पंच्याहत्तरपेक्षा जास्त पुस्तके प्रकाशित आहेत. समतेच्या चळवळीत ते अखेरपर्यंत कायम अग्रस्थानी होते. त्यांच्या निधनामुळे अखेरच्या श्वासापर्यंत तळागाळातील जनतेसाठी संघर्षरत नेता हरपल्याची भावना व्यक्त होत आहे. विवेकवादी विचारांचे अधिष्ठान लाभलेले वैचारिक व लढवय्ये व्यक्तिमत्व काळाचे पडद्याआड गेल्याने सर्व स्तरातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मोजक्या निवडक आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो Solapur न्यूज चॅनल आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.